Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोट डाऊन देखील आपण करू शकता. जर आपणाला Maharashtra Municipal Act nineteen forty nine तुम्हाला इंग्लिश आणि मराठी भाषेमध्ये जर प्रश्न हवे असेल तर तुम्ही आजच परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यावर आधारित एक हजार प्रश्न सोबत अधिनियमाची पी डी एफ, तसेच जो माहितीचा अधिकार आहे त्यावर एकशे ऐंशी प्रश्न, त्यानंतर अधिनियमाची P D F, short notes, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम त्यावर प्रश्न, अधिनियम पी डी एफ आणि शॉर्ट नोट्स हे जर कॉम्बो जर पाहिजे असेल तर तुम्ही फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये घेऊ शकता. ही ऑफर फक्त पहिल्या शंभर स्टुडंटसाठी आहे, त्याकरिता तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जे ॲपवरून घेतील त्यांनाच एकशे एकोणपन्नास आहे. ज्यांना व्हॉट्सॲपला गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस पाहिजे असेल त्यांना एकशे नव्याण्णव रुपयामध्ये ही भेटणार आहे. तर त्यांना त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करा किंवा कोर्स परचेस करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सॲप करा, तुम्हाला कोर्सची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, Who supervises the day to day administration of the corporation? महानगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजाचे पर्यवेक्षण कोण करते? ऑप्शन आहेत महापौर, आयुक्त, उपमहापौर की सर्वसाधारण सभा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील प्रश्नाचं उत्तर ट्राय करू शकता. खाली कमेंट करायचं आहे, महानगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजाचे पर्यवेक्षण कोण करतात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे आयुक्त म्हणजेच म्युनिसिपल कमिशनर. यानंतर पुढील प्रश्न, How many times must the general body meet in a year? सर्वसाधारण सभेची वर्षातून किती वेळा बैठक घेणे आवश्यक आहे? या ठिकाणी how many time must म्हणजे कमीत कमी एवढ्या वेळेस तर मीटिंग घेतलीच पाहिजे, त्यापेक्षा जास्त वेळ आपण आवश्यकतेनुसार मीटिंग घेऊ शकता. ऑप्शन आहेत वन्स, ट्वाईस, थ्राईस की फोर टाइम्स. म्हणजे वर्षातून एकदा, दोन वेळा, तीन वेळा की चार वेळा. सांगा किती वेळा घेणं अनिवार्य आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चार वेळा. यानंतर पुढील प्रश्न, What is the minimum age to become a corporator? नगरसेवक होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? ऑप्शन आहेत अठरा वर्ष, एकवीस वर्ष, पंचवीस वर्ष की तीस वर्ष. नगरसेवक होण्यासाठी वयाची किती वर्ष व्हावी लागेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकवीस वर्षे. त्यानंतर पुढील प्रश्न, Under which condition can a corporator be disqualified? कोणत्या कारणामुळे नगरसेवक अपात्र ठरू शकतो? ऑप्शन आहेत क्रिमिनल कन्व्हिक्शन, गुन्हेगारी शिक्षा, ड्युअल सिटिझनशिप, दुहेरी नागरिकत्व, अनसोल्ड माइंड, अस्वस्थ मन की ऑल ऑफ the above.
तर सांगा कोणत्या कंडिशनमध्ये जे नगरसेवक आहेत ते अपात्र ठरू शकतात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजे गुन्हेगारी, त्यानंतर दुहेरी नागरिकत्व आणि जर ते अस्वस्थ मनाचा जर तो व्यक्ती असेल तर नगरसेवक या ठिकाणी अपात्र ठरू शकतात. पुढील प्रश्न, Which committee handle the financial matters? महानगरपालिकेतील आर्थिक विषय कोणती समिती हाताळते? ऑप्शन आहेत शिक्षण समिती, आरोग्य समिती, स्थायी समिती की कायदा समिती. तर सांगा महानगरपालिकेतील आर्थिक विषय कोणती समिती हाताळते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, स्टँडिंग कमिटी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, The mayor is elected by whom? महापौराची निवड कोण करतात? ऑप्शन आहे सर्वसामान्य जनता, नगरसेवक, आयुक्त की राज्यपाल. तर महापौरांची निवड कोण करतात? तर राईट आन्सर आहे कॉर्पोरेटर, म्हणजे नगरसेवकातून महापौराची निवड केली जाते. त्यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो आपण Maharashtra municipal act जे प्रश्न तयार केले thousand M C Q, R T आयचे प्रश्न, आर टी एसचे प्रश्न, सोबत अधिनियमाचे पी डी एफ आणि शॉर्ट नोट्स आपण प्रोव्हाइड करत आहोत. याकरिता प्राईस फक्त वन फोर्टी नाईन रुपीज ठेवण्यात आली आहे, फक्त शंभर विद्यार्थ्यांसाठी. तर तुम्ही व्हॉट्सॲप करायचं आहे आणि हा कोर्स जो आहे तो ॲप थ्रू परचेस करायचा आहे. बाकी जर तुम्ही बाकी जर यूट्यूबवर बाकी जर चॅनल बघितले तर एक कोर्स दोनशे रुपयाला आहे, म्हणजे टोटल तुम्हाला सहाशे रुपये पेड करावे लागत आहेत. परंतु आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी फक्त वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये मटेरियल देतोय, तर लगेचच फायदा घ्या. फक्त शंभर विद्यार्थ्यांसाठी आहे, तर ते पहिल्या शंभर विद्यार्थ्यांमध्ये येण्याचा प्रयत्न करा, कारण की ॲपमध्ये सेटिंगच तशा पद्धतीने आपण केली आहे. पुढील प्रश्न आहे, महानगरपालिका खालीलपैकी काय स्थापन करू शकते? ऑप्शन आहेत fire brigade, hospital, school की ऑल ऑफ the above. सांगा महानगरपालिका खालीलपैकी काय स्थापन करू शकते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. पुढील प्रश्न बघूयात, Which section empowers the corporation to impose taxes? महानगरपालिकेला कर लावण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? ऑप्शन आहे section sixty one, section one zero five, section one twenty seven की सेक्शन नाईन्टी एट. महानगरपालिकेला कर लावण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, section one twenty seven. पुढील प्रश्न, What happens if the budget is not passed? अर्थसंकल्प मंजूर मंजूर न झाल्यास काय होते? महानगरपालिका बरखास्त होते, आयुक्त माग मागील वर्षाचा अर्थसंकल्प लागू करतात, महापौर राजीनामा देतात की राज्य सरकार ताबा घेते? तर सांगा, जर महानगरपालिका अर्थसंकल्प मंजूर करण्यास ना कामयाब झाली, म्हणजे ते करू शकले नाही, तर काय होईल?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी सॉरी बी, मागील वर्षाचा जो अर्थसंकल्प आहे तो आयुक्त लागू करतात. यानंतर पुढील प्रश्न, How is the vacancy in the corporation filled? महानगरपालिकेतील जागा रिक्त झाल्यास ती कशी भरली जाते? ऑप्शन आहेत बाय इलेक्शन उपनिवडणूक, नॉमिनेशन नियुक्तीद्वारे, सिनियरिटी ज्येष्ठतेनुसार, स्टेट अपॉइंटमेंट राज्य सरकारमार्फत नियुक्ती. तर सांगा, महानगरपालिकेत सपोज निवडणुका झाल्यात, नगरसेवक निवडून आलेत, परंतु एखादा नगरसेवक अपात्र झाला, ती जागा जर व्हॅकंट झाली तर ती जागा कशा पद्धतीने भरून निघू शकते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, उपनिवडणूक मार्फत भरली जाते. यानंतर पुढीलही प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट लक्षात घ्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता आपण कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज बनवले नॉन टेक्निकलचं. यामध्ये एकोणीस हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. काय काय भेटणार आहे? सामान्य ज्ञानचे चार हजार सातशे प्लस प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन यावर आधारित प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूडचे प्रश्न, महान माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, अधिनियमाचे P D F, short notes, Maharashtra Municipal Act thousand plus प्रश्न, ॲक्ट पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट हे सर्व भेटणार आहेत. चारशे नव्याण्णव प्राईस ठेवण्यात आले आहेत. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. यामध्ये देखील पी डी एफ फाईल भेटतील, परंतु फायदा काय आहे की यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड केले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट असतील आणि सोबत टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील बघायला भेटेल. तर सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच जर टेक्निकल पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. उद्यान अधीक्षक व निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि वाहनचालक या सर्व टॉपिकवर आपल्याकडे आहे. तुम्ही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जर सोबत परचेस केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट देखील देण्यात येईल. अधिक माहिती करता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करायचं आहे. पुढील प्रश्न, Municipal corporation is a body. महानगरपालिका कोणत्या प्रकारची संस्था आहे? Statutory body, private body, temporary body की व्हॉलंटरी बॉडी? तर सोपा प्रश्न आहे. तर महानगरपालिका कोणत्या प्रकारची संस्था आहे? तर ही एक स्टॅच्युटरी बॉडी म्हणजे कायदेशीर संस्था आहे. पुढील प्रश्न, Which language is used for corporation official communication? महानगरपालिकेच्या अधिकृत व्यवहारासाठी कोणती भाषा वापरली जाते? ऑप्शन आहेत हिंदी, मराठी, इंग्लिश की उर्दू.
तर महानगरपालिकेचा साठी मराठी भाषा ही वापरली जाते. पुढील प्रश्न, Who finalizes town planning under the Act? या अधिनियमानुसार नगररचना कोण मंजूर करते? ऑप्शन आहेत राज्य सरकार, आयुक्त, महापौर की नगर रचना अधिकारी. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट मंजुरी देते. पुढील प्रश्न, Which committee oversees road repairs and maintenance? रस्त्यांच्या दुरुस्ती व देखभाल कोणती समिती बघते महानगरपालिका अंतर्गत? ऑप्शन आहेत पब्लिक वर्क्स कमिटी, सार्वजनिक बांधकाम समिती, एज्युकेशन कमिटी, शिक्षण समिती, लॉ कमिटी, कायदा समिती की वॉटर वर्क्स कमिटी म्हणजे पाणीपुरवठा समिती. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, पब्लिक वर्क कमिटी. पुढील प्रश्न बघूयात. Which authority has power to remove encroachment? अतिक्रमण काढण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहेत public sorry police, mayor, commissioner की वार्ड ऑफिसर. तर अतिक्रमण काढण्याचा जो अधिकार आहे तो कमिशनरांना म्हणजेच आयुक्तांना असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या टॉपिकवर प्रश्न बघितले आहेत. या टॉपिकवर जर अजून प्रश्न पाहिजे असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि खाली thank you comment करायचं आहे. हीच आमच्यासाठी पोचपावती असते. तर लाईक करा. व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक. आणि आजच हा जो Maharashtra Municipal Act R T I आणि आर टी एस हा जो संपूर्ण पॅकेज आहे वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. Kalyan Dombivli Non Technical Material पाहिजे असेल तर घेऊन टाका. यामध्ये ऑलरेडी ॲक्ट आणि R T I R T S cover केलं आहे, टेक्निकल देखील आहे. यापैकी कोणतंही पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा किंवा ॲप थ्रू परचेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.